नमस्कार. काव्य अभिवाचन स्पर्धेमध्ये मी पहिली जी कविता वाचणार आहे ती आहे बासी मर्ढेकर यांची माघातली पहाट. या कवितेमध्ये मर्ढेकरांनी साखर झोपेमधून हळूहळू जाग्या होणाऱ्या मुंबा नगरीचं फार सुंदर वर्णन केलेलं आहे. ऐकूया. न्हालेल्या जणू गर्भवतीच्या सोज्वळ मोहकतेने बंदर, न्हालेल्या जणू गर्भवतीच्या सोज्वळ मोहकतेने बंदर, मुंबापुरीचे उजळत येई माघामधली प्रभात सुंदर, मुंबापुरीचे उजळत येई माघामधली प्रभात सुंदर. सचेतनांचा हुरूप शीतल, सचेतनांचा हुरूप शीतल, अचेतनांचा वास कोवळा. हवेत जाती मिसळून दोन्ही, पितात सारे गोड हिवाळा, पितात सारे गोड हिवाळा. डोकी अलगद घरे उचलती, डोकी अलगद घरे उचलती काळोखाच्या उशीवरुनी. पिवळे हंडे भरून गवळी कावड नेती मान मोडूनी. नितळ न्याहारीस हिरवी झाडे काळा वायू हळूच घेती, संथ बिलंदर लाटांमधुनी सागर पक्षी सूर्य वेचती. गंजदार पांढऱ्या नि काळ्या मिरवित रंगा अन नारंगी, धक्क्यावरच्या अजून बोटी साखर झोपे मध्ये फिरंगी. कुठे धुराचा जळका परिमल, कुठे धुराचा जळका परिमल, गरम चहाचा पत्ती गंध, कुठे डांबरी रस्त्यावरचा भुऱ्या शांततेचा निशिगंध. या सृष्टीच्या निवांत पोटी परंतु लपली सैरा वैरा, या सृष्टीच्या निवांत पोटी परंतु लपली सैरा वैरा, अजस्त्र धांदल क्षणात देईल जिवंततेचे अर्घ्य भास्करा. थांब जरासा वेळ तोवरी, थांब जरासा वेळ तोवरी, अचेतनांचा वास कोवळा, सचेतनांचा हुरूप शीतल, उरे घोटभर गोड हिवाळा, उरे घोटभर गोड हिवाळा. यानंतर मी दुसऱ्या कवितेचं वाचन करणार आहे. ही कविता आहे बाभ बोरकर यांची दिसली नसतीस तर. रतन अबोलीची वेणी माळलेली आणि निळ्या जांभळ्या वस्त्रालंकारात संध्येसारखी बहरलेली तू तळ्याकाठच्या केवड्याच्या बनात आपल्याशीच हसताना मला दिसली नसतीस तर आज माझ्या जीवनाच्या अस्ताचलावर हा गुलावणा सप्तरंगी सोहळा असा सर्वांगाने फुलारलाच नसता.
आपल्याच नादात तू पाठ फिरवून परत जाताना तुझी पैंजण पावलं जीव घेण्या लयीत तशी पडत राहिली नसती तर माझ्या आनंद विभोर शब्दातून कातर वेळची कातरता आज अशी झिणझिणत राहिलीच नसती. अबोलकेपणाच्या गूढ गाढाईने जाईजुईच्या सांद्र मंद्र सुगंधाचा लळा, अबोलकेपणाच्या गूढ गाढाईने जाईजुईच्या सांद्र मंद्र सुगंधाचा लळा सहज चुकार स्पर्शाने तू मला लावला नसतास तर उमलत्या फुलपाखरांची आणि मुक्या भाबड्या जनावरांची आर्जवी हळुवार भाषा इतक्या स्पष्टपणे मला कळलीच नसती. तू कशामुळे माझी जिवलग झालीस ते खरंच मला आता आठवत नाही. तू कशामुळे माझी जिवलग झालीस ते खरंच आता मला आठवत नाही. पण मला तोडताना समुद्राकाठच्या सुरूच्या वनात मिट्ट काळोखातून चंद्रकोर उगवेपर्यंत तू मुसमुसत राहिलीस हे मात्र मी अजून विसरू शकलो नाही. त्यावेळची तुझी ती आसवे अजून माझ्या कंठाशी तुडुंबलेली आहेत. तू तेव्हा तशी मुसमुसली नसतीस तर माझ्या शृंगाराचा अशोक आज करुणेच्या आरक्त फुलांनी असा डवरलाच नसता. तू तेव्हा आकाशा एवढी विशाल आणि अवसेच्या गर्भासारखी दारुण निराशा मला देऊन गेली नसतीस तर स्वतःच्या जीवन शोकांतिकेचा मनमुराद रस चाखून निस्संग अवधूतासारखा मी या मध्यरात्रीच्या चांदण्यात असा हिंडत राहिलोच नसतो. तू केवळ माझी प्रेयसी नव्हतीस, तू केवळ माझी प्रेयसी नव्हतीस, माझी सशरीर नियती होतीस. तसे नसते तर आज जो काय मी झालो आहे तो झालोच नसतो. तसे नसते तर आज जो काय मी झालो आहे तो झालोच नसतो. कारण कारण तू केवळ माझी प्रेयसी नव्हतीस, तू केवळ माझी प्रेयसी नव्हतीस, माझी सशरीर नियती होतीस, माझी सशरीर नियती होतीस. धन्यवाद.